मोठी बातमी येते रायगडमधून. सुधागड पाली या ठिकाणी सुमारे सव्वा दोन कोटी रुपयांच्या जुन्या नोटा सापडलेल्या आहेत. पाली इथल्या सोसायटीजवळ या नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. आशिष घरत आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. आशिष, काय अधिक तपशील या संदर्भात?
नम्रता, गेल्या आठ महिन्यांपूर्वी या नोटाबंदीचा संपूर्ण समोर आली होती. संपूर्ण देशाला या नोटाबंदीला समोर जावं लागलं होतं, परंतु आज जवळजवळ आठ महिन्यानंतर सुद्धा या नोटाबंदीचा काहीसा फटका या ठिकाणी बसतोय की काल पाली काल रात्रीच्या सुमारास पालीजवळ एका इमारत पाली शहरातल्या एका इमारतीजवळ एका रिक्षेमध्ये या नोटा आणल्याचं सांगितलं जात आहे, ज्यामध्ये पाचशे आणि हजार रुपयांच्या ज्या जुन्या नोटा, ज्या बंद झालेल्या नोटा आहेत, या बंद नोटांचा जवळजवळ सव्वा दोन कोटी दोन कोटी एकोणीस लाख रुपयांच्या जवळजवळ या नोटा आहेत. आणि या या पोलिसांना याची माहिती मिळाली होती आणि पोलिसांनी जेव्हा या रिक्षावर धाड टाकली आणि त्यावेळेस या नोटा पोलिसांनी जप्त केल्या. आणि आता जवळजवळ या संपूर्ण गुन्ह्यामध्ये आठ लोकांची चौकशी पोलीस करत आहेत. नम्रता.
आशिष, अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.